नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
इस्लामपुरात रमी क्लबवर छापा, उच्चभ्रू व्यक्ती, शासकीय अधिकारी, कर्मचाऱ्यांचा समावेश. जिल्हाभरात स्थानिक पोलिसांचा डोळा चुकवून सुरू असलेल्या पत्त्याच्या जुगार अड्ड्यावर छापेमारी करण्याचे सत्र वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सुरू आहे. कवठेमहांकाळ पोलीस पाठोपाठ रविवारी इस्लामपूर शहरातील एका रमी क्लबवर छापा टाकून पोलिसांनी पंधरा दुचाकी आणि एक मोटर ताब्यात घेतली. मात्र संपूर्ण कारवाईबाबत रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. शहरातील इंदिरा कॉलनी परिसरात रमी क्लब सुरू असल्याची माहिती मिळाल्यावर जिल्ह्याच्या अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या विशेष पथकाने छापा टाकला आहे. दुपारपासून ही कारवाई सुरू होती. पथकाने क्लबच्या परिसरात रमी खेळण्यासाठी आलेल्या संशयितांच्या पंधरा दुचाकी आणि एक मोटर ताब्यात घेतली होती. कारवाईतील इतर तपशील रात्रीपर्यंत समजू शकला नाही. क्लबवर रमी खेळण्यासाठी आलेले जवळपास चाळीस ते पंचेचाळीस जण पथकाच्या हाती लागले आहेत. त्यात अनेक उच्चभ्रू व्यक्ती, शासकीय सेवेतील अधिकारी, कर्मचारी यांचा समावेश आहे. या छापेमारीत किती रकमेचा ऐवज पथकाच्या हाती लागला याची माहिती मिळू शकली नाही. या कारवाईमुळे शहरात खळबळ उडाली होती.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.